पंडित पन्नालाल घोष स्मृती संगीत संमेलनाच्या वतीनं 11 आणि 12 डिसेंबरला सुषिर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सॅक्सोफोन, ट्रम्पेट, बासरी, सनई आणि सुंदरी वादक कला सादर करणार आहेत. हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील संगीतकारांसोबत काम केलेल्या दिग्गज कलाकारांना ऐकण्याची संधी या निमित्तानं मिळणार असल्याचं बासरीवादक डॉक्टर सचिन जगताप यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
Kolhapur आतील बासरीवादक डॉक्टर सचिन जगताप यांच्या पुढाकारातून गेल्या 25 वर्षापासून पंडित पन्नालाल घोष स्मृती संगीत संमेलनाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमात आजवर पंडित नित्यानंद हळदीपूर, पंडित राकेश चौरासिया, पंडित प्रवीण गोटखिंडी, पंडित रोणू मुजुमदार, पंडित राजेंद्र प्रसन्न, पंडित हरिप्रसाद चौरासिया अशा दिग्गज बासरीवादकांनी आपली कला सादर केली आहे. बासरीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर सचिन जगताप यांनी पश्चिम महाराष्ट्रात ही कलाविषयक चळवळ सुरू केली. यंदा 11 आणि 12 डिसेंबरला गोविंदराव टेंबे नाट्यगृहात सुषिर महोत्सवाचं आयोजन केलं आहे. 11 डिसेंबरला मुंबईमधील प्रसिद्ध सनई वादक योगेश मोरे, सॅक्सोफोन वादक प्रसाद बेंद्रे आणि ट्रम्पेट वादक अविनाश कोळी कला सादर करतील. 12 डिसेंबरला सुंदरी या दुर्मिळ वाद्यांचं सादरीकरण भीमान्ना जाधव करणार आहेत. त्यांना धारवाड आणि हुबळीमधील कलाकार साथसंगत करतील. दोन्ही दिवसांचे कार्यक्रम विनामूल्य असून त्याचा रसिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सचिन जगताप यांनी पत्रकार परिषदेत केलं. यावेळी वैजयंती कुलकर्णी, संदीप आफळे, अजय कुरणे, राजेंद्र हंडे, तुषार वेसनेकर, सोहम जगताप उपस्थित होते.